शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या व्यवस्थापन समिती सदस्यपदी गणेश बिराजदार यांची निवड. खरोसा गावचे सुपुत्र गणेश मोतीराम बिराजदार यांची शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था औसा I T I या संस्थेच्या संस्था व्यवस्थापन समिती सदस्यपदी गणेश मोतीराम बिराजदार यांची maharashtra शासनाकडून I M C निवड झाल्याबद्दल आज औसा तालुक्याचे आमदार अभिमन्यूजी पवार यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. गेल्या कित्येक वर्षापासून गणेश मोतीराम बिराजदार यांनी शिक्षण क्षेत्रात आपले योगदान दिले असून शिक्षणात असलेला अभ्यासू वृत्तीपणा, शांत संयमी, समाजकार्याची आवड असणारे गणेश बिराजदार यांची maharashtra शासनाकडून शासकीय औद्योगिक संस्थेच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल सर्व क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून यावेळी अविनाश पाटील, डॉक्टर हरीश काळे, माजी सरपंच सोमनाथ सांगवे, बालाजी रावसाहेब नरवटे, अरुण डोके, बाजू बिराजदार, जिल्हा अध्यक्ष वाहतूक सेना तानाजीराव जाधव, औसा तालुका कार्याध्यक्ष काँग्रेस कमिटीचे बाळासाहेब सांगवे, ऋषिकेश क्षीरसागर, माणी सांगवे सह खरोसा आणि परिसरातील ग्रामस्थांनी निवडीबद्दल अभिनंदन केले आहे. एन फोर न्यूजसाठी जीवन जाधव, औसा.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार।
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।